थोडंसं ओलसर लाकूड असेल तर तेही लवकर पेटत नाही ना लवकर जळत नाही, याचा अनुभव आपण नेहमीच घेतो. उभे हिरवेगार उंच डौलाने सजीव असलेले झाड ते पेटणे तर लांबच, परंतु अशाच प्रकारची एक घटना परळी शहरात बघायला मिळाली आहे. शहरातील विद्यानगर भागात आज एका झाडावर अचानक वीज कोसळली आणि हिरवेगार उंच अशा प्रकारचे नारळाचे हिरवे कंच असलेले झाड हे धडधड पेटलेले बघायला मिळाले. दोन नारळाच्या झाडावर आज अवकाळीच्या या वातावरणात वीज कोसळली. बहुधा ही वीज या झाडांना चाटून गेली असावी, त्यामुळे या झाडांच्या अक्षरशः शेंड्याला धडधडीत आगीचे लोळ लागल्याचे दिसून येत होते. ही उभी हिरवी कंच झाडे जळताना दिसून येत होती.